राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार हे शनिवारी सोलापुरात आले होते. बालाजी सरोवर या पंचतारांकित हॉटेलमध्ये अल्पसंख्याक समाजाचा मेळावा अजित पवारांच्या अध्यक्षतेखाली पार पडला. नदीम डोणगावकर, मौलाना हरीस यांनी अल्पसंख्याक समाजावर होत असलेल्या अन्यायाला वाचा फोडली. सोलापुरात एका विशिष्ट समाजाकडून मुस्लिम समुदायाला टार्गेट केले जात आहे. शास्त्रीनगर आणि साखरपेठ येथील आशमपीर मस्जिदजवळील जागेसंदर्भात सोलापुरातील जातीय वातावरण खराब करण्याचं कार्य केलं जात आहे. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अल्पसंख्याक समाजावर होत असलेल्या अत्याचार विरोधात कायदा संमत केला आहे. मात्र कायद्याची अंमलबजावणी होत नाही. मुस्लिम समुदायातील तरुणांना लव्ह जिहादच्या संशयाखाली मारहाण केली जात आहे. मुस्लिम समुदायाच्या जागा बळकवल्या जात आहेत. शास्त्रीनगर येथे आणि आशमपीर मस्जिद प्रकरणात अल्पसंख्याक समाजाविषयी वेगवेगळ्या अफवा पसरवल्या जात आहेत. चिथावणीखोर घोषणा देत मुस्लिम समुदायाला बदनाम करण्याचा प्रयत्न केला जात असल्याची खंत अल्पसंख्याक समाजातील नागरिकांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासमोर मांडल्या. यावर उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी ताबडतोब पोलीस अधीक्षक आणि पोलीस आयुक्त यांची बैठक लावतो आणि कडक कायद्याची अंमलबजावणी करा असे आदेश देतो, असे उत्तर अजित पवार यांनी दिले.
तत्कालीन महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी अल्पसंख्याक समाजावर होणारे अत्याचार प्रतिबंधक घालण्यासाठी राज्य सरकारने हिवाळी अधिवेशनमध्ये अल्पसंख्याक प्रतिबंधक कायदा मंजूर केला. मुस्लिम समाजासह अल्पसंख्याक समाज मोडणाऱ्या सर्व लोकांना विशेष संरक्षण देण्यात येणार आहे. या कायद्यानुसार अल्पसंख्याक आहे म्हणून अपमान करणे, जमीन बळकावणे, विशेष पक्षात मतदान करण्यासाठी भाग पाडणे, खोटे गुन्हे दाखल करणे, भाड्याने घर नाकारणे, नोकरी देण्यास नकार देणे, शिक्षण संस्थेत प्रवेश नाकारणे यासाठी शिक्षा 6 महिने ते 5 वर्षे अशी अनेक त्यामध्ये तरतुदी आहेत साहेब. हा विधेयक मंजूर झालेला आहे तत्कालीन मुख्यमंत्री फडणवीस साहेबांच्या सरकारमध्ये. सर, हा कायदा आजपर्यंत प्रलंबित आहे, याच्यावर अंमलबजावणी झालेली नाही. हा कायदा जर ह्याच्यावर कायदेशीर जर अंमलबजावणी होईल तर
नाही, प्रलंबित आहे म्हणजे कुठं प्रलंबित आहे?
ह्या महाराष्ट्र सरकारने ह्या लागू केलेलं नाही आजपर्यंत सर, ह्याच्यावर अंमलबजावणी झालेली नाही.
नाही नाही, पण
फक्त विधेयक मंजूर झालेलं आहे 2015 मध्ये,
नाही, विधेयक मंजूर झालं तर काय झालं त्याला?
अंमलबजावणी त्याच्यावर झालेली नाही सर महाराष्ट्रभरमध्ये.
मग बिल कसं मंजूर झालं? बिल जर मंजूर झालं तर कायद्यात आपोआप रूपांतर होतं.
विधेयक क्रमांक 66 आहे सर 2015.
अहो,
आणि विशिष्ट सर सोलापुर शहरामध्ये मध्यंतरी कुछ हालात खतरनाक हुए थे. मुस्लिम समाज को बहुत ही बुरे तरीके से टारगेट करने का काम हो रहा है सर. एक तरफा कंप्लेंट, हमारी काउंटर कंप्लेंट ली नहीं जाती है, हमारी फरियाद सुनी नहीं जाती है. इसलिए हम आपसे आपके माध्यम से अनुरोध करते हैं कि मुस्लिम समुदाय को न्याय देने के लिए जब भी कोई शख्स लीगल कोई भी प्रोसीडिंग लेकर आता है तो कृपया करके उन्हें कम से कम इज्जत के साथ उनका अर्ज तो स्वीकारा जाए. एक तरफा कार्रवाई हो रही है सर, इसकी तरफ आप तवज्जो दें. शांति नगर का मसला है, मस्जिद का हाशम पीर मस्जिद वक्फ ट्रस्ट का मसला है.
मी आत्ता त्याच्याबद्दल सीपीला बोलवलं, यांना सांगितलं की मी तुमची मीटिंग झाली की सर्किट हाऊसला जाणार आहे, तिथं त्यांना बोलवलं. तुमच्यातल्या दोन तीन लोकांच्या समस्या.
और एक मुद्दा है मैं सर, औरंगाबाद जाने आने के लिए बहुत खर्च होता है, तो रीजनल ऑफिस सोलापुर में बने, इसके लिए बहुत दिन से पाठपुरावा चल रहा है सर. यहाँ पर प्रादेशिक कार्यालय बने, ऐसी हमारी आपसे अनुरोध है. अभी हाल ही में 2 महीने पहले मुंबई में जो मंत्रालय के सामने रीजनल ऑफिस का उद्घाटन हुआ माननीय मुख्यमंत्री के हाथों से, उसी तरीके से आपके हाथों से भी मैं ये चाहता हूँ कि सोलापुर के अंदर रीजनल कार्यालय शुरू हो, ऐसा मैं आपसे गुजारिश करता हूँ सर.